भारतावरती अमेरिकेने 26% आयात कर लादला, जो आजपासून लागू झालाय. सकाळी 9 वाजून 31 मिनिटांनंतर हा निर्णय जो आहे तो लागू करण्यात आलाय आणि आजपासून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या प्रत्येक भारतीय वस्तूवरती 26% कर आकारला जाणार आहे. ट्रम्पच्या कर लादण्याच्या निर्णयाचा औषधांवरती सर्वात जास्त परिणाम होणार आहे. भारतातून अमेरिकेत स्वस्त औषधं जातात आणि कृषी उत्पादन क्षेत्र, कापड उद्योग, ज्वेलरी सेक्टरवर देखील याचा मोठा परिणाम होण्याची भीती आहे. ऑटो इंडस्ट्रीला सर्वात जास्त झटका बसलाय. अमेरिकेतील विक्रीवरती देखील याचा परिणाम झालेला आहे. औषधांच्या किमती वाढणार असल्याचं कळतंय. फार्मा कंपन्यांवर देखील याचा परिणाम होणार आहे. दुग्धजन्य पदार्थ महागू शकतात, ग्राहकांच्या खिशाला फटका बसू शकतो. डायमंड आणि ज्वेलरी उद्योग अडचणीत येण्याची शक्यता आहे. निर्यातीवरती देखील परिणाम होऊ शकतो. केमिकल आणि मेडिकल उपकरणं कंपन्यांसाठी धोक्याची घंटाही बघावी लागते.